नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला मिळालेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाल्यानंतर आता लाडका भाऊ ही योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे बेरोजगार तरुणांना दर महिना दहा हजार रुपयांच्या आर्थिक मदतीचा लाभ दिला जाणार आहे. आता लाडका भाऊ योजना नेमकी काय आहे, यासाठी कोण कोण पात्र असणार, यासाठी कोणकोणती कागदपत्र द्यावी लागणार याची माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजनेअंतर्गत बारावी पास झालेल्या तरुणांना दर महिना सहा हजार रुपये आणि डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधर विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये स्टायपेंड देण्याची घोषणा करण्यात आली आहे. लाडका भाऊ योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील युवक आणि विद्यार्थ्यांना मोफत कौशल्य प्रशिक्षण देणे असा आहे. या प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांना पुढील अभ्यासासाठी आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. तसेच त्यांना स्वयंरोजगारही प्राप्त होईल आणि राज्यातील बेरोजगारीचे प्रमाणही कमी होईल. लाडका भाऊ योजनेचा लाभ राज्यातील बेरोजगार तरुण विद्यार्थ्यांना मिळणार आहे. लाडका भाऊ योजनेचा लाभ मिळण्यासाठी अर्जदारांचे वय अठरा ते पस्तीस वर्षाच्या दरम्यान असणे गरजेचे आहे. तसेच अर्जदार व्यक्ती हा मूळचा महाराष्ट्र राज्यातील असणे आवश्यक असणार आहे. लाडका भाऊ योजनेसाठी कोणकोणती कागदपत्र आवश्यक असणार आहेत? आधार कार्ड, निवास प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, वय प्रमाणपत्र, चालक परवाना, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, पासपोर्ट आकारचे छायाचित्र, बँक खाते पासबुक, ईमेल I D. दरम्यान अर्थसंकल्पात महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना जाहीर करण्यात आली होती. त्या अंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनतर्फे दर महिना पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. बहिणींसाठी योजना मग लाडक्या भावांसाठी काय, असा प्रश्न विरोधकांनी त्यावेळी उपस्थित केला होता. त्यानंतर आता राज्य सरकारने लाडक्या भावांसाठी देखील ही योजना आणली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.